jalgaon जिल्ह्यात पुढारी न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळालाय. जिल्ह्यातील 3 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. राज्य सरकारनं आपल्या हिश्श्याची रक्कम न भरल्यानं लाखो शेतकऱ्यांचा पीक विमा रखडला होता. पुढारी न्यूजनं बातमी लावताच अवघ्या 2 दिवसात शासनानं पीक विम्यासंदर्भातली जीआर काढलाय. त्यामुळे jalgaon जिल्ह्यातील 3 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना रखडलेल्या पीक विम्याची रक्कम आता मिळणार आहे. तर jalgaonमध्ये हा पुढारी न्यूजचा इम्पॅक्ट बघायला मिळालेला आहे. लाखो शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे अडकलेले होते, मात्र पुढारी न्यूजनं ही बातमी दाखवल्यानंतर त्यांना आता हे अनुदान मिळणार आहे.
खरीप हंगाम 2023ला प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत jalgaon जिल्ह्यात पीक विम्याच्या अनुषंगाने पात्र महसूल मंडळांना एकूण 523 कोटी मंजूर झालेले आहेत. त्याबाबत 30 तारखेला शासन निर्णय सुद्धा प्राप्त झालेला आहे. 1 रुपयात खरीप आपला पीक विमा असतो. या अनुषंगाने 80 110 या प्रमाणात आपली पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे. ज्यामध्ये 110च्या वर असे जर नुकसान असेल तर शासनाने हिस्सा भरायचा आहे, शासनाने ती रक्कम भरायची आहे.